आज आपण पोह्यांचे कुरकुरीत कटलेट बघणार आहोत. असे कटलेट अगदी आठ ते दहा दिवस चांगले राहतात. सकाळच्या नाश्त्यासाठी, मुलांच्या डब्यासाठी किंवा प्रवासाला नेण्यासाठी एकदम बेस्ट रेसिपी आहे. शिवाय पोह्यांमध्ये वेगवेगळ्या भाज्या घालून तयार केल्यामुळे खूप जास्त पौष्टिक सुद्धा आहे. कोणत्याही प्रकारचं ब्रेड क्रम्ब किंवा अरारोट पावडर न वापरता अगदी घरगुती साहित्यात हे कुरकुरीत आणि पौष्टिक पोह्यांचे व्हेज कटलेट तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. म्हणून रेसिपी अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. सगळ्यांना एक निवेदन आहे, तुम्हाला जर माझ्या रेसिपीज बघायला आवडत असतील तर cooking ticket marathi चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल घंटा नक्की क्लिक करा, म्हणजे सगळ्या रेसिपीचे नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येतील आणि सगळ्यात पहिल्यांदा माझ्या सगळ्या रेसिपी तुम्हाला पाहता येतील. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. पोह्यांचे कुरकुरीत कटलेट बनवण्यासाठी लागणारी सगळी जिन्नस मेजरिंग कपने किंवा घरातल्या एखाद्या वाटी पेल्याने तुम्हाला मोजून घ्यायचं आहे. याचाच अर्थ काय, पहिल्यांदा जर बनवत असाल, तुम्ही जर बॅचलर असाल तर न चुकता तुम्हाला हा पदार्थ तयार करता येईल. तर या मेजरिंग कपने दीड कप आणि वजनी म्हणाल तर साधारणतः दीडशे ग्राम प्रमाणात इथे आपण कांदे पोह्यांचे जाड पोहे घेतलेले आहेत. अगदी कोणत्याही किराणा स्टोअरमध्ये तुम्हाला हे जाड पोहे अगदी सहज उपलब्ध होईल. मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलेला आहे आणि रवाळ अशी आपण याची पावडर करून घेतलेली आहे. मोठ्या रव्याप्रमाणे अशी आपण पोह्यांची भरड करून घेतलेली आहे. घरामध्ये जर कांदे पोहे उपलब्ध नसेल तर मोठ्या साईजचा रवा एक कप भर तुम्ही इथे वापरू शकता. बाकी बनवण्याची पद्धत अगदी सारखीच आहे. दोन मिनिटांसाठी पोह्याची पावडर बाजूला ठेवून देणार आहोत. वेगवेगळ्या पौष्टिक भाज्या घालून आज आपण पोह्यांचे कटलेट बनवतो आहोत. म्हणजे लहान मुलं असतील, मोठी असतील, भाज्या खात नसतील तर अशा वेळेस तुम्ही हे कटलेट तुम्ही त्यांना देऊ शकता. म्हणजे आपसूक हे सगळे पौष्टिक पदार्थ त्यांच्या पोटात जातील. तर मी कोणत्या कोणत्या भाज्या घेतल्या त्या बघा. तर गाजर घेतलंय, शिमला मिरची घेतली, फ्लावर घेतलेला आहे, फरसबी घेतलेला आहे, फ्रोझन मटार घेतलंय आणि बारीक चिरलेला कांदा घेतलेला आहे. सगळ्या भाज्या आपण अगदी बारीक बारीक चिरून घेतलेल्या आहेत आणि जर कपाने मोजाल तर साधारणतः एक कप भर या सगळ्या भाज्या आपण घेतलेल्या आहेत. जर दीड कप तुम्ही पोहे घेत असाल तर एक कप अशा या सगळ्या मिश्र भाज्या आपण घेतलेल्या आहेत. तुमच्याकडे जर बीट असेल ना तर अगदी बारीक बारीक चिरून किंवा किसून तुम्ही इथे घेऊ शकता. फक्त घेतलेल्या सगळ्या भाज्या अगदी बारीक चिरून घ्या किंवा किसून तुम्ही इथे वापरू शकता. तर अशा ह्या एक कप आपण सगळ्या मिक्स भाज्या घेतलेल्या आहेत. भाज्या तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणत्याही घेऊ शकता. दुसरीकडे गॅसवर एक पॅन गरम करत ठेवलेला आहे आणि फक्त एक चमचाभर आपण यामध्ये तेल घेतलेलं आहे. तुम्ही साजूक तूप जरी वापरलं तरी सुद्धा चालू शकेल. तेल छान कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. एक चिमूटभर यामध्ये हिंग घेतलेला आहे. हिंग थोडंसं आपण परतून घेणार आहोत आणि एक कप भर घेतलेल्या सगळ्या मिश्र भाज्या आपण यामध्ये घालणार आहोत. भाज्याला पुरेल इतकं चवीपुरतं मीठ घातलेलं आहे. खूप जास्त मीठ यामध्ये घालायचं नाही. आता या भाज्या थोड्याशा कच्च्या असतात, कच्चेपणा कमी होईपर्यंत दोन मिनिटं मध्यम आचेवर या परतून घेणार आहोत. इथे आपण फ्रोझन मटार घेतलेला आहे. फ्रोझन मटार शिजायला तसा फार जास्त वेळ लागत नाही म्हणून इथे आपण घेतलेला आहे. तुम्ही जर हिरवा भिजवलेला मटार घेत असाल तर सुरुवातीला थोडंसं मीठ घालून तुम्ही ते वाफवून घेऊ शकता.
आता हे दोन मिनटं आपण छान हलकंसं बदामी रंगावर छान परतून घेतलेलं आहे. आता याला झाकण लावायचं आहे आणि दोन मिनटासाठी मध्यम आचेवर आपण हे शिजून घेणार आहोत. असं सुरुवातीला थोडंसं शिजून घेतलं की तुमच्या या कटलेटमध्ये अजिबात भाज्यांचा कच्चा फ्लेवर येत नाही आणि खाताना ते अजिबात कचकच लागत नाही. तर दोन मिनटं आपण परतून घेतले, दोन मिनटं वाफवून घेतले. साधारणतः ऐंशी टक्के आपण भाज्या शिजवून घेतलेल्या आहेत. या स्टेजला गॅस आपण बंद केलेला आहे आणि भाज्या आपल्याला थोड्याशा कोमट करण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. पुन्हा येऊ आपल्या या बाउलकडे. तर इथे आपण चार मध्यम आकाराचे आणि वजनी म्हणाल तर साधारणतः दोनशे पन्नास ग्राम किंवा पाव किलो प्रमाणात उकडून सालं काढून बटाटे घेतलेले आहेत. कटलेटमध्ये उकडलेला बटाटा घालणं खूप जास्त गरजेचं आहे, कारण त्यामुळे एक छान बाइंडिंग येतं. उकडलेला बटाटा घातल्यामुळे कटलेटला चव अगदी छान येते. आता हे चारही उकडलेले बटाटे हाताने आपण रफली मॅश करून घेणार आहोत. आता मॅश केलेला बटाटा कपाने जर मोजाल तर साधारणतः दोन कप आहे आणि वजनी म्हणाल तर साधारणतः पाव किलो आहे. तर असे हे उकडलेले बटाटे आपल्याला पाव किलो प्रमाणात घ्यायचं आहे. हाताने चारही बटाटे मॅश करून घेतलेला आहे आणि पोह्यांच्या पावडरीमध्ये असं हे छान आपण मळून घेणार आहोत. म्हणजे व्यवस्थित दोन्ही जिन्नस छान एकजीव झाली पाहिजे. असा हलकासा गोळा झाला की यामध्ये आणखीन आपण काही जिन्नस घालणार आहोत. सुरुवातीला परतून घेतलेल्या भाज्या थोड्याशा कोमट झालेल्या आहेत, त्या सुरुवातीला आपण यावर घालणार आहोत. सोबतच अर्धा चमचा आपण इथे तिखट घेतलेला आहे. तुम्ही काश्मीरी मिरची पूड सुद्धा वापरू शकता. अर्धा चमचा धने जिरे पूड, अगदी पाव चमचा हळद घेतली आहे आणि अर्धा चमचा चाट मसाला घेतलेला आहे. चाट मसाला नसेल तर अर्धा चमचा आमचूर पावडर किंवा अर्धा लिंबाचा रस पिळून तुम्ही यामध्ये घालू शकता. म्हणजे छान चटपटीत तुमचं हे कटलेट तयार होतील. सोबतच इथे आपण चवीपुरतं मीठ घालणार आहोत. लक्षात असू द्या, भाजी परतत असताना सुद्धा मीठ घातलेलं होतं, त्यानुसार तुम्हाला यामध्ये मीठ घालायचं आहे. सोबतच इथे आपण अर्धा चमचा आलं लसूण पेस्ट घेतलेली आहे. तुम्हाला नसेल घालायची तर तुम्ही स्किप सुद्धा करू शकता. असंच हे तुम्ही तयार करू शकता. आता ही सगळी जिन्नस हाताने छान चोळून चोळून आपण याचा गोळा करून घेणार आहोत. उकडलेला बटाटा वापरल्यामुळे त्यामध्ये बऱ्यापैकी मॉइश्चर असतं, त्या मॉइश्चरमध्ये हे पीठ आपल्याला छान मळून घ्यायचं आहे. जर तुमचा हा पिठाचा गोळा होत नसेल तर यामध्ये थोडंसं तुम्ही पाणी शिंपडून असा हा गोळा छान तयार करू शकता. मी अजिबात यामध्ये एक थेंबही पाण्याचा उपयोग न करता असा हा छान गोळा करून घेतलेला आहे. तुमचा जर होत नसेल तर थोडंसं तुम्ही इथे पाणी शिंपडून घेऊ शकता. तर असा हा गोळा झालेला आहे. अजिबात याला भिजत वगैरे ठेवण्याची गरज लागत नाही. लगेचच आपण याचे कटलेट बनवायला सुरुवात करणार आहोत. तर कटलेट बनवण्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा हात आपल्याला छान ओला करून घ्यायचा आहे, जेणेकरून हाताला पीठ चिटकून बसू नये. आता तुम्हाला कटलेट लहान, मोठा, मध्यम आकाराचा लागत असेल त्यानुसार गोळा घ्यायचा आहे. हातावर छान असा गोल गोल करून घ्यायचा आहे. मी इथे एक मोठ्या लिंबाच्या आकारा एवढा गोळा हातावर छान गोल गोल करून घेतलेला आहे आणि दोन हाताच्या मध्यभागी ठेवून असा हा हलकासा आपल्याला चपटा करून घ्यायचा आहे. आणि याच्या कडा थोड्याशा व्यवस्थित करून घ्यायचे, कारण यामध्ये आपण पोहे वापरल्यामुळे थोड्याशा या कडा अशा वाकड्या तिकड्या होतात. काही टेन्शन घ्यायचं नाही, कारण यावर एक मस्त बाइंडिंगसुद्धा येणार आहे. तर अगदी सारख्याच पद्धतीने उरलेले सगळे असे हे छान कटलेट्स आपण करून घेतलेले आहेत.
असे छोटे छोटेच करून घ्या, म्हणजे पटकन तळून तुम्हाला खाण्यासाठी तयार मिळतील. तसे अगदी सारख्याच पद्धतीने उरलेले सगळे आपण करून घेतलेले आहेत आणि घेतलेल्या पिठात साधारणतः असे हे मध्यम आकाराचे पंधरा कटलेट आपले तयार झालेले आहेत. तुम्ही यापेक्षा लहान करू शकता किंवा यापेक्षा मोठे करू शकता. आता दुसरीकडे एका बाउलमध्ये सारख्याच कपने पाव कप आणि चमचाने जर मोजाल तर साधारणतः तीन चमचे कॉर्नफ्लोअर घेतलेला आहे. तुमच्याकडे कॉर्नफ्लोअर जर नसेल तर तांदूळाचं पीठ तुम्ही इथे घेऊ शकता. चिमूटभर मीठ घालायचं आहे. सेम कपने इथे आपण पाव कप भर साधं पाणी घेतलंय, म्हणजे पाव कप कॉर्नफ्लोअर किंवा तांदूळाचं पीठ घेत असाल तर, आणि पाव कप आपण इथे पाणी घेतलेलं आहे. दोघांचं प्रमाण इक्वल असावं. एकत्र केलेलं आहे. ताकापेक्षा थोडंसं घट्ट आपल्याला हे पीठ भिजवून घ्यायचं आहे. बघू शकता असं हे छान पातळ आपण पीठ तयार करून घेतलेलं आहे. आता विकत मिळणारे कटलेट बाहेरून मस्त कुरकुरीत असतात, त्याला ब्रेड क्रम्स लावलेलं असतं, पण तुमच्या प्रत्येकाच्याच घरी ब्रेड क्रम्स उपलब्ध नसतं. तर मग अशा वेळेस या शेवया ज्या असतात ना, भाजक्या शेवया, ज्यापासून आपण खीर किंवा शेवया सुक्या करतो, अगदी ते एक कप भर आपण इथे घेतलेलं आहे आणि वजनी म्हणाल तर साधारणतः पन्नास ग्राम प्रमाणात भाजक्या शेवया घेतलेल्या आहेत. तुमच्याकडे जर कच्च्या असतील ते सुद्धा तुम्ही इथे घेऊ शकता, म्हणजे घरामध्ये जे उपलब्ध आहे ते तुम्ही इथे घेऊ शकता. मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेणार आहोत आणि रवाळ किंवा थोडीशी जाडसर आपण याची पावडर मिक्सरला फिरवून घेणार आहोत. बघू शकता असं हे जाडसर रवाळ आपण फिरवून घेतलेलं आहे. अगदी भाजक्या शेवयांपासून तुमचं हे मस्त ब्रेड क्रम्ब अगदी घरचे घरी तयार झालेलं आहे. जर तुमच्याकडे ब्रेड क्रम्ब असेल तर ब्रेड क्रम्ब तुम्ही इथे वापरू शकता किंवा नसेल तर माझ्याप्रमाणे शेवया मिक्सरला फिरून असा हा घरगुती ब्रेड क्रम्ब तुम्ही तयार करू शकता. चवीत अजिबात फरक पडत नाही, एकदा नक्की करून पहा. पोह्यांचे कटलेट बनवण्यासाठी अशी ही तयारी झालेली आहे. एक पोह्यांचं कटलेट घेतलेलं आहे आणि कॉर्नफ्लोअरच्या पातळ या पिठामध्ये आपण घोळवून घेतलेलं आहे. असं छान घोळवून घेतलं की व्यवस्थित निथळून घ्यायचं आहे आणि डायरेक्ट आपल्याला या ब्रेड क्रम्बमध्ये घालायचं आहे. म्हणजे आपल्या घरगुती शेवयांपासून तयार केलेल्या या ब्रेड क्रम्बमध्ये आपण हे छान घोळवून घेणार आहोत. तर घातलेली सगळी जिन्नस अगदी घरगुती साहित्यात आहे. तुमच्याकडे जर कॉर्नफ्लोअर नसेल तर तांदूळाचं पीठ वापरा, तुमच्याकडे ब्रेड क्रम्ब नसेल तर असा हा शेवयांचा चुरा वापरू शकता. तर असं हे ब्रेड क्रम्बमध्ये संपूर्ण आपण घोळवून घेतलेलं आहे आणि एका डब्यामध्ये काढून घेणार आहोत आणि अगदी सारख्याच पद्धतीने उरलेले सगळे आपण असे करून घेणार आहोत. तर आज आपण अगदी साध्या सोप्या पद्धतीत कोणालाही करतील असे हे गोल कटलेट करून घेतलेले आहेत. नगेट्स प्रमाणे सुद्धा तुम्ही असे हे लांब करून हे करू शकता. तुम्हाला जसं आवडत असेल त्यानुसार हे सगळं तुम्हाला करता येईल. तर अगदी सारख्याच पद्धतीने हे आपण असे चांगले करून घेतलेले आहेत, एका डब्यामध्ये काढून घेतलेले आहेत. आता असं चांगलं घोळवून घेतलेलं पटकन बनवायला घ्यायचं नाही. फ्रीजमध्ये जिथे आपण बर्फ साठवतो ना तिथे दहा पंधरा मिनिटं आपण याला ठेवून दिलेले आहे. म्हणजे चांगलं ब्रेड क्रम्ब याला चिटकून बसेल, तेलामध्ये फार जास्त हे सुटणार नाही आणि तुमचं तेल अजिबात खराब होणार नाही. ही खूप खास टीप आहे, लक्षात असावी. तुम्हाला जर हे कटलेट स्टोअर करून ठेवायचं असेल तर असं संपूर्ण बनवून घ्यायचं आहे एखाद्या हवाबंद डब्यामध्ये, ज्याला व्यवस्थित झाकण आहे ते झाकण घट्ट लावायचं आहे आणि जिथे आपण फ्रीजमध्ये बर्फ साठवतो ना तिथे अगदी आठ ते दहा दिवस व्यवस्थित राहतात. जेव्हाही तुम्हाला खायचं असेल फक्त काढा, थोडं रूम टेम्परेचर करा, तळून किंवा तुम्ही भाजून खाऊ शकता.
यातले काही आपण इथे तळून दाखवणार आहे. त्यासाठी कढईमध्ये चांगलं कडकडीत आपण तेल गरम करून घेतलेलं आहे आणि कडकडीत तेलामध्ये सुरुवातीला साधारणतः एक पाच सहा आपण घातलेले आहेत आणि मोठ्या आचेवरच आपण हे छान तळून घेणार आहोत. अजिबात गॅस कमी करायचा नाही, तेलाचा ताव चांगला कडकडीत गरम असावा आणि दोन मिनिटांनंतर बाजू उलथून घेणार आहोत आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा आपण ह्याला दोन ते तीन मिनिटं मस्त बदामी रंगावर तळून घेणार आहोत. तळत असताना खूप जास्त रंग बदलायचा नाही, तर दोन्ही बाजूने साधारणतः एक पाच सहा मिनिटं मोठ्या आचेवरच आपण हे छान तळून घेणार आहोत. रंग बघू शकता किती सुंदर आलेला आहे. हे कटलेट तुम्ही सुद्धा नक्की करून पहा, कोणाला विश्वास सुद्धा होणार नाही की हे कटलेट तुम्ही घरामध्ये तयार केलेले आहेत. शेवयांपासून ब्रेड क्रम्ब तयार केला आहे आणि मस्त याला छान चिटकून बसलेला आहे. अजिबात विश्वास सुद्धा कोणाला होणार नाही. इथे पहिली स्टेप म्हणजे आपण हे डीप फ्राय करून खाऊ शकतो. तुम्हाला डीप फ्राय करायचं नसेल तर पॅनमध्ये थोडंसं तेल ब्रश करून घ्या आणि मध्यम आचेवर दोन्ही बाजूने एक दहा बारा मिनिटं मस्त कुरकुरीत होईपर्यंत तुम्ही तळून घेऊ शकता. तुम्हाला जी पद्धत आवडेल त्या पद्धतीने तुम्ही हे करू शकता, मात्र नक्की करून पहा, कारण खूप कुरकुरीत आणि मस्त टेस्टी आणि खूप जास्त पौष्टिक आहे. तर इथे आपण काही कटलेट तळून अशा या चाळणीवर काढून घेतले, म्हणजे यावर चांगले कुरकुरीत राहतात, एक्स्ट्रा तेल सगळं निथळून जातं आणि बराच वेळ यामध्ये कुरकुरीत राहतात. आणि उरलेले असे एखाद्या हवाबंद डब्यामध्ये झाकण लावून आपण साधारणतः आठ ते दहा दिवस फ्रीजमध्ये जिथे आपण बर्फ साठवतो ना तिथे स्टोअर करून ठेवू शकतो. जेव्हाही खायची इच्छा असेल फक्त थोडं रूम टेम्परेचर करा, डीप फ्राय किंवा शॅलो फ्राय करून खाऊ शकता. तर नक्की करून पहा. घरामध्ये छोटी मोठी पार्टी असेल तसं हे कटलेट फ्रीजमध्ये बनवून ठेवले की आयत्या वेळेस तुम्हाला तळून देता येईल. तर असे हे आपले अगदी साध्या सोप्या पद्धतीत घरगुती साहित्यात कुरकुरीत पोह्यांचे व्हेज कटलेट खाण्यासाठी तयार झालेले आहेत. लहान मुलांसाठी असे कटलेट जर करून ठेवले की मुलं आवडीने खातील आणि आपसूक सगळ्या पौष्टिक जिन्नस पौष्टिक भाज्या त्यांच्या पोटात जातील. एक कटलेट तुम्हाला इथे वाजवून दाखवते किती कुरकुरीत झालंय, तुम्ही ऐकू शकता. बाहेरून एकदम कुरकुरीत, आतून मस्त सॉफ्ट शिजलेला आहे, मस्त कलरफुल आणि लहान मुलं जास्त आवडीने खातील असा हा कुरकुरीत पोह्यांचे कटलेट तुम्ही सुद्धा नक्की करून पहा. तर आजची ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, चॅनेलवर नवीन असाल सबस्क्राईब करा, रेसिपी कोणत्या शहरातून बघताय ते सुद्धा नक्की सांगा. चला तर मग भेटू एक मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ रहा.